आपल्या जेवणामध्ये तोंडी लावायला म्हणून काही खास पदार्थ असतात. असाच तोंडी लावणीचा आणि नैवेद्याच्या पानाची शोभा वाढवणारा अगदी साधा, सहज, सोपा आणि मुख्य म्हणजे झटपट होणारा मिरचीचा प्रकार आज आपण करणार आहोत. ती म्हणजे ही खोबऱ्यातली भरलेली मिरची. नमस्कार, मी श्रद्धा स्वागत करते तुम्हा सर्वांचं श्रद्धाज रेसिपीजमध्ये. आज ही खोबऱ्यातली मिरची करूयात. हां, त्यासाठी या अशा जाड मिरच्या येतात ना भरायला, त्या घेतल्या आहेत मी इथे. जर या गडद रंगाच्या मिरच्या नाही मिळाल्या तर या अशा पोपटी लांबड्या मिरच्या येतात ना, त्या घेतल्या तरीही चालेल. हां, शक्यतो या अशा सरळ मिरच्या घ्यायच्या. अर्थातच नेहमी आपल्याला या अशा सरळ मिरच्या मिळतीलच असं नाही, पण त्यातल्या त्यात निवडून आणल्या की आपल्याला खोबऱ्याचं सारण भरायला बरं जातं. या मिरच्या मी स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतल्या आहेत. हां, आता मिरचीमध्ये भरायला सारण करण्यासाठी इथे मी हा ओला नारळ खवून घेतला आहे. त्यामध्ये हळद घालायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, किंचित हिंग घालायचं आहे. आता हिंग घालायचं कारण म्हणजे मिरची आहे आणि ती पोटाला बाधू नये म्हणून हिंग मात्र अवश्य घाला. आता बघा, हे आपण खोबऱ्यामध्ये जे हळद, मीठ, हिंग घातलं ना, हे आपण छान हाताने चुरून घेऊ शकतो. पण मी मात्र हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पल्स मोडवर फक्त एखाद दोन वेळा फिरवून घेणार आहे. फार नाही फिरवायचा. हे बघा, या प्रकारे खोबऱ्याला हलकंसं तेल सुटायला हवं. यामुळे काय होतं ना, आपण जेव्हा या मिरच्या भरतो तेव्हा हे सारण अगदी व्यवस्थित भरलं जातं आणि तळताना अजिबात सुटून येत नाही. आता ही मिरची कशी चिरायची ते पाहूयात. ही एक मिरची घेतली. आता ओट्यावर ठेवून या प्रकारे बघायचं की ही मिरची कुठल्या बाजूने स्थिर राहते आणि त्याच बाजूने आपल्याला मिरचीला ही अशी चीर देऊन घ्यायची आहे. या अशा पद्धतीने चीर दिल्यामुळे काय होतं ना, सारण तर व्यवस्थित भरलं जातंच, पण तळतानाही मिरच्या अगदी खरपूस तळल्या जातात. आता या मिरचीतली मी पूर्ण बी नाही काढणार आहे. हलकीशी अशी झटकली की त्यातल्या बऱ्यापैकी बिया मोकळ्या होतात, किंवा या प्रकारे सुरीने आपण थोड्याशा बिया मोकळ्या करून त्या अशा काढून घेऊ शकतो. पण तिखट कमी हवं असेल किंवा आपल्या घरात ज्येष्ठ मंडळी असतील तर मात्र मिरचीच्या बिया पूर्ण काढा. हं. याच प्रकारे सगळ्या मिरच्यांना चीर देऊन घेऊयात. हे बघा, या प्रकारे मी मिरच्यांना मधून चीर देऊन त्यातल्या ह्या अशा बिया काढून घेतल्या आहेत. आता बघा, या अशा इतक्या बिया मी काढून घेतल्या आहेत. हां, आता या बिया आपण वाळवून कुंडीमध्ये पेरू शकतो. हां, सगळी पूर्वतयारी आपली झालेली आहे. पटकन मिरच्या भरायला घेऊयात.
आता व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय त्याप्रमाणे सारण घ्यायचं आहे आणि हे मिरचीमध्ये छान दाबून दाबून भरून घ्यायचं आहे. या प्रकारे बोटाने दाब देत देत छान सारण भरून घ्यायचं, म्हणजे अगदी टच्च भरलं जातं. या प्रकारे भरपूर टच्च सारण भरायचं, हां, फार पोकळ नाही भरायचं. यामुळे काय होतं ना, आपण जेव्हा मिरची तळतो ना तेव्हा सारण अजिबात तेलात सुटून येत नाही. बघा, अशी मिरची भरून घ्यायची. हां, अजून एक मिरची मी तुम्हाला भरून दाखवते. हां, या प्रकारे सारण घ्यायचं आहे आणि मिरचीमध्ये ते छान बोटाने दाबत दाबत भरून घ्यायचे. बघा किती छान मिरची भरली गेली आहे ना. याच प्रकारे सगळ्या मिरच्या भरून घेऊया. बघा, सगळ्या मिरच्या छान एकसारख्या भरून घेतल्या आहेत. आता तळून घेऊयात. आपल्या रोजच्याच तव्यावर मी हे पळीभर तेल कडकडीत गरम करून घेतले. त्यामध्ये ही मिरची सोडूया. या प्रकारे खोबऱ्याचं सारण खाली राहील अशी मिरची ठेवायची. जरा जपून करायचं हां, कारण बऱ्याचदा मिरची हातावर उडण्याची शक्यता असते. सगळ्या मिरच्या व्यवस्थित तेलामध्ये ठेवून घ्यायच्या. अगदी मंद आचेवर सगळ्या मिरच्या छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायच्या. गॅसची आच कुठेही वाढवायची नाही. मध्ये मध्ये मिरची जराशी हलवायची, म्हणजे बाजूच्या मिरच्या असतात ना त्यांना मध्ये घ्यायचं, मधल्या मिरच्यांना बाजूला घ्यायचं, म्हणजे सगळीकडे छान आच लागते आणि अगदी एकसारख्या मिरच्या खरपूस तळल्या जातात. बघूयात हां, एक मिरची उलटून. बघा, अगदी हलकासा रंग बदलला गेलाय, पण खरपूस नाही झालेली, म्हणजे अजून एखाद दोन मिनिटं मिरची छान तळून घ्यायची आहे. आता बघा, साधारण तीन चार मिनिटात मिरची छान खरपूस झाली आहे. आता सगळ्या मिरच्या उलटून घेऊया. जरा जपून करायचं आहे, कारण बऱ्याचदा मिरची हातावर उडण्याची शक्यता असते. बघा, कुठेही मिरची अशी उफलली गेली नाही आहे. याचं कारण म्हणजे आपण मिरचीमध्ये छान टच्च सारण भरलं आहे. आपण जर का मिरच्या पोकळ पोकळ ठेवल्या ना तर त्यामधलं सारण सगळं तेलामध्ये सुटून येतं. त्यामुळे नेहमी बोटाने दाब देऊन देऊन छान टच्च सारण भरून घ्यायचं. ही उलटलेली बाजू ही हलके डाग येईस्तोवर छान खरपूस तळून घ्यायची. साधारण मिनिटभरातच मिरचीचा हा हिरवा रंग पालटतो आणि त्याला हलकेसे डाग येतात. या प्रकारे खालच्या बाजूनेही रंग छान बदलायला हवा. छान फिरवत फिरवत आपण सगळ्या बाजूने मिरची तळून घ्यायची. बघा, अगदी खरपूस मिरची तळली गेली. काय सुरेख रंग आलाय ना. मी दाखवते हा तुम्हाला, मिरचीचं सारण कुठेही फार सुटलेलं नाही.
आता गॅस बंद करायचा आहे आणि ही खोबरं भरलेली मिरची आपली पानात वाढायला तयार आहे. ही खोबऱ्यातली खरपूस तळलेली मिरची नैवेद्याच्या पानाची शोभा तर वाढवतेच, पण अगदीच काही नसेल तर फक्त गोडवरण भात, त्यावर साजूक तुपाची धार, सोबतीला लिंबाची फोड आणि ही मिरची, अगदी मस्त बेत होतो. वालाच्या बिरड्यासोबत, मुगाच्या बिरड्यासोबतही ही मिरची अगदी सुरेख लागते. नैवेद्याच्या पानातील डावीकडील हा पदार्थ तुम्हीही करून बघा आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा.